महा फेस्टिवल ऑफर Day four. रोजप्रमाणे दिवसाची सुरुवात बाप्पांच्या आरतीने झाली. काही लोकांचा ना कडक नियम असतो, प्रत्येक सणावाराला खरेदी ही झालीच पाहिजे. कधी सोनं घेणार तर कधी चांदी. माझे पारंपरिक कस्टमर्स मला सांगतात, अरे माझी पहिली खरेदीला दोन हजार रुपयाचा भाव होता, तुझ्या वडिलांकडून घेतलं होतं. तर काही लोक सांगतात, तुझ्या आजोबापासून तुमच्याकडे सोनं घेतो. हो, याला म्हणतात परंपरा. फक्त सोनं विकण्याची नाही तर खरेदी करण्याची. ज्या काळात bond, mutual fund, share, S I P, F D यांचा जन्म पण नव्हता झाला, त्या काळात लोक फक्त सोनं आणि चांदीच इन्व्हेस्ट करायचे. तर हा मेसेज न्यू जनरेशनसाठी आहे. तुम्ही जरी दागिने नका घालू, पण सोन्या चांदीत इन्व्हेस्ट नक्की करा. सोन्या चांदीवर तुम्हाला रोजची अपडेट हवी असेल, रोजची माहिती हवी असेल तर आम्हाला फॉलो करा इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर. धन्यवाद.